तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राष्ट्रीय महामार्गावर सोयाबीन बियाणे भरलेल्या ट्रकला आग, संपूर्ण ट्रक जळून खाक, मोठ्या प्रमाणात नुकसान. समुद्रपूर तालुक्यातील नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील जाम चौरस्त्यावर नागपूरवरून आदिलाबाद येथे सोयाबीन बियाणे भरून जात असलेल्या ट्रकला अचानक आग लागली. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रक जळून खाक झाला. आमदार समीर कुणावार या रस्त्याने समुद्रपूर येथे येत असताना ही घटना त्यांना दिसताच त्यांनी अग्निशमन दलाला फोन केला. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार सव्वीस मे रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास नागपूरवरून ट्रक क्रमांक एम एच अठरा डी जे शून्य एक एकोणसत्तर हा आदिलाबाद येथे सोयाबीन बियाणे भरून जात असलेल्या ट्रकला अचानक आग लागली. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण करून ट्रकला आपल्या कवेत घेतले. या आगीत ट्रक संपूर्ण जळून खाक झाला. यावेळी ट्रक चालकाने ट्रकमधून उडी घेतल्याने तो थोडक्यात बचावला. आग कोणत्या कारणाने लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. या घटनेनंतर हिंगणघाट अग्निशमन दलाने घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत ट्रक जळून खाक झाला होता. या आगीत ट्रकसह सोयाबीन जळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. M C N news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.